मी जे गाणं म्हणेन त्याच्यावर नाचायचं. कमल काय जुनी
मटण अर्ध्यात राहील, मटण शिजल्यावर चक्कर येऊ द्या सासूबाई.
दाजी असे कस काय पडलं तुम्ही?
फ्राय करा, सुक्क करा, कालवण करा, भगुल भर कालवण केलंय. हा कोणा कोण कोण खाते आता चुरून बघत आहे ना. अहो गेम चाललाय. तर माझ्या डोक्यात ना एक प्लॅन आलाय, आपण ना काहीतरी एखादी गेम खेळूयात मस्त. आत्या, आत्या,
लागली.
बा काय बा आता लय हाल चालले तर नाही.
अरे चल, एवढ्याला घाबरते वय हे आमचे.
सासूबाई, ओ सासूबाई,
बोला.
मी आलो, तुम्हाला कळालं मी मटण खायला आलोय.
हा
मग 1.5 किलो मटण आणलं तुम्ही, पण जार नव्हतं माझ्या डोक्यावर द्यायला पाहिजे.
होय जावाई बापूची म्हटलं तुमच्या पार जिरली. जावाई म्हणते आजच पाहुणा आलो आणि आजच मी पार जिरवली म्हणते.
अरे बाबा
जास्त जाते जावई, चला
कसं आहे मग नजारा?
सासूबाई,
बोला.
नजारा लय भारी.
तुमची पोरगी तिकडं मटण खाऊ घाली ना, म्हणलं सासरवाडीला जावा चक्कर मारायला, पण मला नव्हतं वाटलं एवढे हाल करता तुम्ही मला मटण चारिता.
होय पण तुम्ही ताईला का नाही आणलं?
हा हा, ताईला आणले, ताई अजून डबल झाली असती.
ताईला आणायचं ना.
उद्या ना मग ताई माझीच आहे ना, असं काय करताय राव
आणि सासूबाई म्हणतात सोनी लय वांगाळ झाली. काय म्हणले मेवणे बा,
तुम्ही? माझ्या ताईकडे लक्ष देत नाही तुम्ही, तिला आणलं असतं.
लक्ष देत नाही, तिच्याकडे लक्ष देऊन देऊन ना एवढा जीव चाललाय माझा.
किती लांब आहे अजून? लई भाई तुम्हाला फुटली नंतर बोला.
ए काय इथे या काय
कुठे
या काय इथे?
एक पिशवी हातात घेतली आणि
सासूबाई जार देऊ का डोक्यावर?
काय म्हणले?
माझ्या डोक्यावर दिलंय सगळं.
काय नाही काय नाही
अगं रेश्मे, काहीतरी चांगलं खाण्यासाठी थोडं कष्ट घ्यावे लागतात. मग
सासूबाई, चला काना काना
आज मग हाल सगळ्यात जास्त.
काय होत नाही.
जावायला नाही काळजी येते मग कोणाला काळजी सासूबाई.
वा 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 वा. मम्मी, ए मम्मी,
हात धरा बा.
ये दमणी दमणी ये.
अगं मला चक्कर आली रेशमे,
काय झालं?
चक्कर आली आता
चक्कर आली पाण्याकडे चालले.
तिकडं कुठं चाललं?
अरे ए मम्मी नाही,
सास
बया, पडले होते ग.
हळू.
बघितलं किती
तरी
तुम्ही दोघं जरा दमणी
मटण शिजलं आम्ही खाल्लो मग तर चक्कर द्यायची सासूबाई.
मा पाय बघितलं, ते बघितलं किती घसरले.
अगं रेशमे, मला असं असंच असं असंच पळायला लागलं तिकडं.
ये. ते मटन.
बावड्या कमल काय जुनी
मटण अर्ध्यात राहील, मटण शिजल्यावर चक्कर येऊ द्या सासूबाई.
अगं ती बकरी आहे ना, ती तिकडे पळत असेल.
मध्येच वाट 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 निबर घाट.
इकडे या.
काय म्हणता?
दमल्या असल्यात बसा ना.
गमल्यात?
दमल्या का दमल्या?
आता तर लय आवाज खाली गेला होता, कमून आता वर चढीत आहे ग, बसा ना.
मला आरडाय लावू नका, तुम्हाला सांगते.
कवर माझ्याकडे बघायचंय, जा ते दगड घेऊन ये चूल मांडायला.
अरे हा चला.
हा मेव ना बा. हा या, मी तोवर झोपतो हा थोडा.
हो राजी, अहो चला
हा जायचं का?
चला, हा चला 2 मिनिटं तुम्ही समजून घेत जरा.
हा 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 सासूबाई आलो.
आलो आम्ही. हा दगडान विटा घेऊन चला.
हा एवढा दगड आणतो,
या या, माझ्या डोक्यात घालायला.
घालायचा आहे का?
काय म्हणले?
काय या इकडे बसा तुम्ही गड्या, बसा.
चुली लावायची नाही का त्यासाठीच ना. हायला हे सासूबाईचं काही मटण परवडायच्या मार्ग दिसत नाही काढून. लाकडं आणा, इटा आणा, पाणी आणा, एवढं काम केल्यावर मग दोन हाडकं खातो का नाही त्याची पंचायत. आता काय करतो, मी आवण्याला जरा साईडला घेतो, काहीतरी चपटीची सोय करतो, त्याशिवाय जमायचा नाही खेळ.
ओ दाजी, असे कसे पडले तुम्ही?
असे कस काय पडले
उठा.
मेवणे बा?
हा
मटण काय पतायच्या मार्ग दिसत नाही गाडी.
तुम्ही नका टेन्शन घेऊ दाजी, लाकूड घे तुम्ही, थांबा तुम्हाला हलका हलका देतो, घ्या.
लाकूड हलकं आहे काही? अयो
हलकं ते चला.
तुम्हाला आधीच सगळी सोय करून आठवत आले होय मेवणे बा.
अहो, ठेवली होती की, म्हटलं आता मी येऊन लय लांबून येणार आहे.
काय खरंय.
हा
बोकडाचं मटण आणलं का चिकन आहे?
मटण आहे, मटण बोकडाच.
बोकडाचं आहे ना? हा का?
हा
हा म्हशीव बसला असतो ना थोडा.
या इकडं. नाही नका बजू, नाही नाही
नको बसला असतो, मला बसायला मजा वाटते.
नको, ती म्हैस मारेन ना मग मागून.
हा याला मग सासूबाई म्हणत होते म्हशीवर बसायचंय, सासूबाईलाच बसतो या म्हशीवर.
काय म्हटलं तुम्ही?
काय नाही काय नाही.
<laughs> चला मग या इकडं. रेशमे, हे बघ हे लाकडं.
लांब गेलतो लाकडं आणायला.
लय लांब गेलं ते दिसत आहे. हा ना, एवढा मोठा काय आता काय बघितलं का काय आता मोठा बकरा शिजवायचा असं वाटतंय.
अरे मग ते मटण शिजलं पाहिजे रेशमे.
बाई, काट्या घुसा त्यांना खाली.
अहो, दाजी,
अयो सासूबाई
अहो दमाने.
मटण काय आज पचायच्या मार्गावर दिसत नाही एवढं. शिजलं नाही का अजून?
पचन पचन.
शिजलं नाही म्हणजे अजून पातेलं ठेवायचंय.
नाही ठेवलं होय.
नाही
मी म्हणलं शिजलं असन.
लई पिस्तळलेलं
एवढं मटण तर मला एकट्यालाच लागेल आणि तुम्ही काय खाता?
एवढं एवढं
हा
तुम्ही खा बघून चाटून.
तुमच्यापासून गेल्यापासून तुमच्या पोरीने सासूबाई मला मटणच नाही दिलं बनवून.
इकडे या, इकडे या तुम्ही, इकडे बसा बरं.
कष्ट करावा, दोन पैसे आणून द्यावा बायकोच्या हातात, ते नाही जमत.
अहो सासूबाई,
नटान नटान कवर आणून घालीन ती.
घराचा दरवाजा मोठा करायची वेळ आली, घराच्या दरवाजात बसा ना, ती बाहेर पडी झोपीतोय बी तिला अशी झाली अशी.
हा काम कर कर दमले. बरे दोन चार लेकरं नाहीत, आपल्या हिमतीवर पोसावं लागतात, दुसऱ्या जगदानीवर बघून नाही पोसावं लागत.
सासूबाई माझ भागाना आणि लेकराचं कुठं बघू. टाका ना याच्यात मटण, टाका ना.
हा ह्याच्यातच मसनात गावऱ्या जायच्यात.
आ मटण मटण.
बावड्या,
हा मम्मी बोल.
मला तर वाटत आहे बायकोच आहे हे कारस्थान. त्याला फोन करून बोलवायचं. तिला लय चोंबडापणा येतो, असा कांदा फोडी ती.
काय म्हणले?
तुला नाही म्हणलं कांदे आणले का इकडं मी निसते. ती कोथमीर टाक इकडं.
आता शिक दिसत आहे का निसायला? फार चूल पेटवली तवा दिसत आहे.
आरड ती कशाला, ते पातीला ठेवू.
ओ ठेवा ना शिजायला,
नाही तुम्हाला लागत ना, खा आता इथं.
ठेवा ना.
अहो या, त्यांना
त्याला का
हा हा धुवायचं का?
धुवायचंय, थांबा की. तुमचं एक जावाई सगळ्या दुनियापेक्षा ना निराळा आहे बाई, सगळ्यात वेगळा.
मटणापेक्षा कोथिंबीर जास्त आणली सासूबाई. अहो सासूबाई कालपासून सासरवडीला यायचंय म्हणून जेवलो नाही, 2 दिवसापासून उपाशी आहे.
पण एक फोन तर लावायचा यायच्या आधी.
लाईट
अचानक आले जस काय यांना स्वप्न पडले, वासच आला होता मटण करायचे ना आज आपण पार्टी करणार आहे. सकाळी सकाळी टपकलंय बाबा कुशाल.
मला तर हे आहे, मला नाही वाटत की ते आलंय मुद्दा म्हणून.
मग काय तुम्हाला काय वाटतंय? नाही काय वाटत आहे तुम्हाला?
भांडा.
मी बस नाही मला नाही बनवायचं ते मटण, तिकडे चुलीत गेलं.
ए अरे असं नको करू, बस खाली खाली बस. ए मम्मी मम्मी जरा शांत बस ना जरा तुम्ही, बस.
हे काय म्हणती कळत का? कळत?
ही का उठ उठ पळायला लागली चार बाऱ्या?
अरे शांत बसा ना राव तुम्ही, मी तर काहीतरी मस्त एन्जॉय करण्यासाठी आलोय, तुम्हाला घेऊन आलोय सोबत.
लेकरू घरी नसतंय का आलंय?
सासरवाडीकडचे तुमच्या गप्पाच्या नादात ते मटण कधी शिजणार रे? हा
दाजी, अ दाजी, अ
रेशमे ठेव पातीला.
हा हा मी तुमचा मोठा दाजी आहे असं बोलत आहेत का?
तोंडाला कुलूप लावा, लावा ना जरा. हा थोडस
आज इथं काहीतरी ना भांडणच होणार
मग चांगलं सांगितलं ना प्रेमाने.
हा
मला वाटत आहे आज मटण.
हे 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 अशी कुठे सापडली?
काय सांगतो, काय काय म्हणतात ना, चार गाव देवाला नवस करून पदरात पडलं दोड आणि त्याला हसून करावं म्हणतात
सासूबाई शेकायचं का गार लागत असलं तर?
तरी
गोड.
काय म्हणला सासूबाई?
बरं अजून पेले नाहीत वाटतंय.
तुम्हाला नाही.
हे शेकायचं का तुम्हाला गार लागत असलं तर?
हा सासूला चुलीवर वाचवावा.
हा हा जमन जमन.
आत्या कांदे तर मोठे घ्यायचे अजून.
आता किती मोठे पाहिजे कावटा एवढा ले.
धुतलं का? धुतलं सणा सणा धुना. आणि तुम्हाला सांगतो मागच्या वेळेस सारखं करायचं.
काय
सासूबाईला आहे ना नुसता रस्सा रस्सा द्यायचा, सगळं आपणच खायचं दोघांनी. मेवण्याला काही देत नाही तुमच्या नवऱ्याला.
सासू दोघांना इथून पळून लावीन, कडा कडाने पळवीन म्हातारी, माहित नाही का मग.
होय.
आणि मागच्या वेळेस सांगू राहिले तुम्ही किती खाल्लं होतं हा, पण आपण शेवटला दिलं होतं का नाही?
हो शेवटला दिलं होतं ना, तवर तोंडाला फार पाणी सुटलं होतं.
यावेळेस काहीतरी डाव माझ्या डोक्यात आहे, आपण करू बरोबर.
नाही ना, मी ना
पण तुम्ही गबसा लय तोंड नका चालू, नाही तर आधी चपलीने आणतात.
मी थोडा जाऊन आलो ना बाहेर फेरफटका मारून, मग सासूबाईवर पावर करतो.
हा हा
आधी नाही नाही मापतच.
लय नका पावर करू.
हा हड्डी हड्डीच्या आपल्याला ठेव, त्याला सासूबाईला काय बोलू शकते यायचं फक्त नाही म्हणून.
हा तेच तेच.
झालं का? झालं धूर.
आता दोघांची सासू आहे म्हणल्यावरती बघू काहीतरी.
हा जपायचंच नाही.
पकडता येईन का? गटा गटा हालत आहे मारणं मातीचं पातीलं, पकडा की मग.
पकडू का आता? काय आपल्या दोघालाच खायचं म्हणलं आपणच धरायचं मग काय.
हळू बोला ना.
हा ऐकायला नाही का? शिजलं का? शिजलं.
जमलं खा ना.
हा
नीट धरा.
मागच्या वेळेस सारखं पिवळं सूप काढायचं बरं का बाहेर.
हा काढते.
हा द्यायचं नाही अजिबात त्यांना.
आत्या ह्याला शिजायला वेळ आहे, तर माझ्या डोक्यात ना एक प्लॅन आलाय. आपण ना काहीतरी एखादी गेम खेळूयात मस्त.
तळ्यात उडी मारायची.
तळ्यात उडी मारायची, तळ्यात मळ्यात गेला आता. हे बघा काय करायचं माहितीये का, उभा राहा, चला गेम खेळू. तुम्हाला सांगते काय करायचं. काय करायचं, हे पाणी पाणी तोंडात होल्ड करायचं, पाणी ठेवायचं तोंडात, आणि दोघी दोघीत गेम असन. तुमच्या तोंडात पाणी, माझ्या तोंडात पाणी.
तुझ्यात आणि माझ्यात.
हा आणि तुम्हाला सोबत कोण आहे? हा
ते मेवणे मेवणे.
दाजी
हा
हा
इकडे या.
हा हे बघा, तर तुमच्या तोंडात पाणी असणार, माझ्या तोंडात पाणी.
काय झालंय?
मी तुम्हाला वाकडं तिकडं तोंड करून दाखवणार. म्हणजे हारणार कोण? जे पाणी पहिलं थुकन ते हारणार. समजलं काय? चपला
साईडला तो खबर का सासू म्हणे आमच्या अंगावर थुकर.
काय म्हणले?
चपला घालून या इकडे.
काय नाही काय नाही,
चला लय मजा येणार आहे, चला लवकर
चला इकडे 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 इकडे.
चला चला चला.
चला या. तुम्ही एकामेका समोर थांबा.
हा
आत्या या ना इकडे.
हा
हो या इकडे थांबा,
हा जा तिकडं.
हा
आता तुम्ही माझ्यासमोर. हा आम्ही आधी दोघी खेळू का?
हा आम्ही बघत होतो.
तुम्ही दोघं अगोदर खेळा मग.
हा
हा
हम्म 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 हम्म.
आत्या मला हरवलं बाई, आत्याने मला हरवलं.
वा मम्मी वा, व्हेरी गुड.
हरले बाई मी.
ए कधी फुसका मार आहे तुझा रेशमे, हरली ना तू. हा लेंडे टाकले माझ्या पुढं, आता नाचायचं माझ्या पुढं. मी जे गाणं म्हणेन त्याच्यावर नाचायचं.
ओ तुमच्या बघा काय म्हणून राहिले आता मधीच.
आता नाच की तुला.
बावड्याचं काय, बावड्या बरोबर आहे ना?
अरे मम्मी बरोबर आहे, बरोबर आहे.
हा
नाचू तिला, नाचू नाचू.
ती आपल्याला नाचवते ना, आज तिला नाचवायचं.
हा
हा
हा बर म्हणा गाणं.
कोंबडी पळाली टंगडी धरून.
कुठं जाऊ?
ए मम्मी असं नाही, नीट नीट मम्मी नीट नीट नाचू तुला नीट.
नीट म्हणजे काय? हा
इथं नाच, तिकडं कुठं?
आता गाणं नाही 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 त्या गाणं म्हणणार ना मग मी कसंही नाचल माझ्या मनाने. हा म्हणा.
बर. कोंबडी पळाली टंगडी धरून लंगडी घालायला लागली.
कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालाया लागली. अग कोंबडी पळाली तंगडी धरून.
मी काही म्हणेन त्याच्यावर नाचायचं.
आता एक गाणं झालं, बिशी संपलं, तुम्ही दोघं खेळा. नाही नाही तुम्ही खेळा आता, चला.
आता तुम्हाला बघा कसा हरवतो. हा हम्म हम्म
मी हरत नसतो.
ओ तुम्ही जिंकायचं बर का, तुम्हाला सांगते मग.
हम्म हम्म
हा बघा.
हम्म
हम्म हम्म
आत्या हे काय करू राहिले असे? आत्या हे काय चाललंय दागडती का? बाय बाय बाय, अहो कोणतरी हरा ना, कोण हरवलं? आत्या हे चाललंय काय? आत्या आपल्यावर पिचकार आणतात. अरे कोणतरी तुका ना, काय चाललंय बा? अहो तुमचा चष्मा पडला. काय करणार? आत्या आत्या हे पाणी आहे का? अहो गेम चाललाय. आत्या हे हे हरले, हे हरले.
जिंकलो
काय बाय बाय.
मम्मी, जिंकलो. दाजी आता हारले ना तुम्ही, आता मी जे गाणं म्हणेल ना त्याच्यावर तुम्हाला नाचायचं.
हा
कुठं?
तुम्ही मायलेकरांना काही शाळा केली का रे? तुम्ही दोघं शिकले ना, आम्ही हारलो.
आम्ही एकाच पक्षात आहे दोघं, तुम्ही करा.
अहो ते चांगलं गाणं म्हणा ना जरा.
म्हणतो ना काय आता म्हणतो ना. हा विलायची नागिन निघाली,
हा माझ्या बाजू नाही बाई.
करा डान्स.
नागोबा डुलायला लागला. इलायची नागिन निघाली, नागोबा डुलायला लागला.
नागिन निघाली डोला लागला.
अहो दाजी नागोबा डुलतोय तसं डोला ना, खालचं खाली नाही उभं राहून डुला. हा इलायची नागिन निघाली, हा जोरात नागोबा डुलायला लागला. इलायची नागिन निघाली, इकडं नाही इकडं इकडं.
आत्या.
हा.
नागिन निघाली.
आ, दाजी माझा चष्मा, दाजी असं नका ना करू. एकदा परत हा.
बस आला, बस आली गेम बाया, लय झालं. आत्या मरू तिकडे, मी भाजी करून घेते, सारखा बाजूला.
मटण शिजलं का मटण? आता मला नाही वाटत तुम्हाला मटण राहील, एकटाच खात असतो आता सगळं मटण.
आता इकडून येऊन बसा.
लय दमिलय तुम्ही सासरवाडीला मटण खायला येऊन चुकी झाली लय मोठी. मेवणे बाबा आता तुम्ही साईडला चला, आता मग तुमच्याकडे काम आहे जरा थोडं.
हा हा चला चला.
आलो बरं का सासूबाई बाग.
आत्या कुठे चालले ते?
त्या भावड्याला सांग माझं तोंड खवळण, त्याला सुंभार नाही त्या.
तेच म्हणलं यांना कुठं नाही करते ना उगाच वाकडे तिकडे.
हा
यांना बघितलं का, गेले बाई तिकडं, ते बघ ते संत्र्याच्या बागेत गेले तर.
बावड्या
हा
आता कसलं येतंय बावड्या, काय खरंय.
आलो मग मी परत.
त्याला लाकडाने हानीत असते मी बावड्याला.
तर मी काय करते आता, भाजी हे करून घेते बाई, मरू तिकडं. यांच्या नादात मटण व्हायचं नाही काहीच नाही.
अगं रेशमे उरक ना,
आत्या शिजलं का नाही ते बघावं लागत आधी.
आपलं भरायचा दाडा दुसऱ्याचं काय का करीना.
शिजलंय, मस्त शिजलंय.
हा आम्ही तुझ्या तोंडाकडे बघतो,
चांगलं लागत बरं का, चांगलंय.
तुझ्या पोटात घुसून बघते मी, चांगलं लागतंय काय? दाबड आपलं करा करा चालते, आवर ना.
तुम्हाला देऊ का थोडं प्यायला रसा? पिश नका खाऊ, दाढ दुखत तुमची.
कमून मुद्दा म्हणून करते का तू?
माग नका लागू गड्या करीते.
अगं त्या ताटलीत काढ आणि ह्याच्यात ती हे कर की, चार बारा ह्याच्यातलं त्यात आणि त्यातली त्यात करीती.
ह्याच्यात काढू काय?
हा काढ.
बसन काय? बसन नाही बसायचं आत्या.
हा काढ. बर काढ, आणते इकडे. ह्याच्यात काढ रस्सा रस्सा घे काढून पटापटा. एक कळीन म्हणतात ना दिवस मारता पळी. रेशमे आणि भाजी जरा नीट कर चरचरीत.
तुम्हाला तर फक्त मांदाबाईच्या हाताचीच भाजी आवडती. मी आज बघा ना कशी भाजी करते, तुम्ही म्हणता काय भाजी केली रेशमीनी, बाई बाई बाई. नाही तुम्ही बोट सुद्धा महे चाटले त्याच्यावरून पुढं, माझे बोट स्वतःचे सोडून देतात.
बोट तर नव्हते चाटीत, पण माझं तोंडच फटाफटा बोलणं खाऊ खाऊ हे करायला लागले. दोन हातात धर.
तोंडावर पडन हो माग. रेशमे, तुला परत एकदा सांगते, भाजी नीट कर.
अहो करते आत्या, तुम्हाला सांगते, तुम्हाला त्या मंदाबाईच्या हाताची भाजी लय आवडती ना?
हा, मी बोट चाटून खाते अगं.
तेच ना, लय आवडते तिच्या हातची. मला कळलंय ती काय टाकती भाजीमध्ये.
ती सांगत नाही ना.
ऑनलाईन ऑर्डर केलंय ते. ह्यो काळा मसाला आणि ह्यो गरम मसाला माऊलीचा. अहो आत्या, ह्याच्यामध्ये ना हे सगळे मसाले आहेत ना, हे केमिकल फ्री येत. ह्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचं ना केमिकल टाकलेलं नाहीये. आणि सगळ्यात महत्वाचं हे ना अड्डांका मशीन वरती बनवतात, घरीच बनवतात.
हा,
आणि ह्याच्यामध्ये बघितलं का, ह्यो गरम मसाला आहे, ह्याच्यामध्ये ना लई सारे वेगवेगळे प्रकार टाकलेले आहेत. हिरवी विलायची, मसाला विलायची, जावेत्री, लवंग, मिरे, कर्णफूल, तेजपत्ता, धने, माहेरी हिंगण, कायन. बघा ना काय मला तर बाई आत्या पुढचं तर याय नाही. दगड फूल, शहाजिरे, मिरे, दालचिनी, जायफळ, हे बघा हे गरम मसाल्यात. आणि त्याच्यानंतर हा काळा मसाला, त्याच्यामध्ये पण बघा ना काय काय आहे. लाल मिरची, हा खोबरं, धना, रिफाईंड खाद्य तेल, मीठ, दालचिनी, शहाजिरा, राजजिरा, कर्णफूल, तेजपत्ता. म्हणजे एवढं असतं व्हय. एवढं असल्यावरती म्हणजे काहीच टाकायची गरज नाही. दुसरा मसाला नाही टाकला ना, फक्त हे दोन्ही टाकून द्यायचं एक एक चमचा. मटन असू चिकन असू सगळ्यांमध्ये एक नंबर लागत आहे.
मग चांगलेच बोट चुकावं लागते ना असे.
तेच ना, तिचं बघितलं बरोबर मी आणि गपचूप मागून घेतलं. त्यांचा नंबर होता ना, त्यांचा नंबर बघितला होता मी, पाकिटवर पण आहे.
हा,
आणि तसाही मला कळलं. मग त्या नंबरवरती फोन लावला ना, आलं ना घरी. अहो सगळीकडे ना फ्री होम डिलिव्हरी आहे. अजून काय पाहिजे म्हणलं, जास्त पैसे जात नाही आणि एवढा भारी मसाला खायला मिळतो आपल्याला. तसं मटन चिकन शिवाय होतं व्हय. त्यांच्याकडे व्हेजचं पण असतंय आणि नॉन व्हेजचं पण असतंय.
बरं आता बनव, कशी बनवते बघते, मग सांगते.
बघा ना तुम्ही आता. हा बघा, तेलाची किटली द्या बाई इकडं. भाजी करून घेऊ का आधी का सुक करू?
भाजी कर. नको, भाजी कर आधी. घे पटकन करून, भूक लागली.
थोडं अद्रक लसूण आणि त्याच्यामध्ये ना कोथिंबीर, गरम मसाला टाकते एक चमचा, थोडासा टाकते अजून 1.5 चमचा बसवून आहे ना आता.
बाद झालं,
मस्त झणझणीत भाजी खायची म्हणल्यावर.
पुढं सरक जरा.
आत्या बघितलं का? आत्या काय झणझणीत आहे बघितलं ना इकडं रस्सा.
आओ.
मेवणे वा, लयच भारी तळ्याला पाणी.
हा
हा
कसं आहे मग,
एकच नंबर.
भारी वाटतं की नाही दाजी?
मला काय वाटतंय अजून काय मटण शिजलेलं दिसना, काय आवाज आला नाही.
हा नाही नाही नाही,
तर थोडा पाहू का?
पोता वय.
हा?
हा पोहा की, एवढा काय विचार करताय मग, बिंदा मारा उडी.
पाहू
हा हा, राम राम पाहुणं, हे आमचे दाजी.
बघा. राम राम.
हा वा, जा दाजी जा.
जाऊ का?
पोहा. हा मग.
नाही नाही, असाच पोहत असतो मी, मला पावता येत नाही त्याच्यामुळं.
हो, आपण कपडे काढा ना, कपडे नाही दाजी आपल्याकडं, कपडे नाही.
नाही बा, मला पावता येत नाही.
असं आहे का?
हा, सावध राहा.
हा बरं झालं सांगितलं. हा जा जा.
हा. जाऊ का?
हा दमाने म्हैस आहे तिथं.
हा, थेट त्या कडाला जातो बरं का?
हा
थेट पलीकडच्या कडाला.
अ दमानी दाजी, हा, खेकडे बिकडे जाते ना
जाऊ का?
दाजी, दमानी.
हा
हा ते समोर म्हैस आहे, दमानी. काय झालं, काय झालं?
हा, खोल दिसतंय पाणी जरा.
नाही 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 नाही, खोल नाही नाही.
हा नाही, मला पावता येत नाही.
दाजी घाबरले काय ना तुम्ही राव?
नाही नाही, घाबरत नाही आपण अजिबात.
नक्की ना? हा हा, मग असं माग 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 कुठं पुढे पुढे जायचं असतं दाजी.
हा? नको नको.
का बरं?
काय आलं?
हा आज उपवास आहे का तुमचा?
आज उपास माझ्या ध्यानातच नाही, आज मी पोहतच नसतो, पाण्यातच शिरायच नव्हतं, पण शिरलो आज.
अच्छा, हा पाण्याचा उपवास आहे होय.
हा,
बरं ठीक आहे, जाऊन दे, चला आता आपण जरा जेवायला जाऊ. हा
मटण शिजलं असं. तुम्हाला मी इकडे काय घेऊन आलो मी बा, जरा पाणी काय का नाही मटण हा,
हा हा, तुम्ही बरोबर बोलले राव दाजी. हा चला तिकडं आहे.
चला त्या अड्ड्यावर मग.
सुर में गाते हैं भंवरे गुनगुनाते हैं, घुंघरू बजाती है हवा.
आता थोडा फ्राय मारून घेते है ना, म्हणजे कसं जेवायला मोकळं, लय उशीर झालाय आता. सगळं धूर माझ्याकडे गेले. हे दोघं कुठे गेलेत नेमका एवढा लांब? आता फूक तरी मारा, सगळं रोग आला मा डोळ्यात सगळा धूर चाललाय.
चष्मा धर, धर चष्मा.
तुमच्या चष्म्या दाखवा बरं एकदा, तुमच्या चष्म्याने दिसत आहे का? बया ते लांब लांब दिसत आहे, लांब लांब, तिकडे तिकडे दिसत पारला. तुमच्याकडे राहू दे तुमचा चष्मा. माझ्या डोळ्याचं बघा पाणी बघितलं का? पाणी डोळ्यात सगळं असं कस तरी व्हायला लागलं आता मला. मटण कमी अयो जळालं बाया. आता बघा कसा मस्त फ्राय आणि ते तुम्ही म्हणता काय बनी ती रेशमी फ्राय पण. आणि काय ह्याच्यामध्ये ना बाकीचं नाही टाकायचं आत्या, फक्त अद्रक लसूण टाकलाय. आई ग आत्या, ह्यो एकच चमचा टाकते, बस होईन एवढा.
टाक वत ना तसंच. अगं ग ग ग ग.
भूक मारा बा, काय खरं नाही. हा सोडा आता.
कसं होत कष्टानी?
कष्टानी चुलीवर तर खायची लई लई इच्छा, चांगली जिरवली ते तर हिंडत आहेत मस्त, इथं मय हाल केलेत.
हा
फ्राय करा, सुक्क करा, कालवण करा, भगुल भर कालवण केलंय. हा कोण कोण खाते आता चुरून बघत आहे ना.
आधीच मी मनावर परातभर पिले.
आ कुठे गेले, चला ना
चला पटकन ना, आपलं उशीर होतोय.
मेवणे वा, तुम्ही हो पुढे, मी आलोच मागून.
काय करताय तुम्ही?
आलो आलो.
बरं ती रेशमाला आवाज देऊ राहिले मला, जा तुम्ही लवकर या.
हा जा जा, आलो आलो. हा मेवना भाऊ बरं झालं पुढे गेला. चांगला मोठा बोकडे आहे. तळ्याच्या कडाला कोणाचा होता का, ज्याचा असन ते असं हाणीन ना मला. बस चल.
बाई. आत्या तिकडे बघा काय खेळ लावलाय बाई तुमचा जा बाई,
त्याने चव घातली, चव घातली. मी
काय
सोडा
तर म्हणते
लावलंय खेळ,
ना, कोणाचं बोकड आणलं तुम्ही? मम्मी अरे काय चालवलेलं आहे दाजीनी?
चल.
अहो कुठं चल चल
कशाला आणलाय,
आ हा
दाजी,
सोड तिकडे.
आईला कमून गाड्यावानी करून राहिले तुम्ही.
ते बाबा शिव्या देईनच, थोबाड घेऊन यायचं कोणाचं बी.
सोडा, हे जा, हे जा.
आम्ही
मला तोंड बघू वाटत नाही रेशमी.
नाही नाही नाही, सोडला सोडला त्याला सोडला. चला ना
8 दिवस मटण खाल्लं असतं मी, 8 दिवस.
तुम्ही तळतळ करू नका.
बसा इकडं, इथं मटण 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 नका करू, इथं बसा बसा इथं.
8 दिवस मटण खाल्लं असतं, 8 दिवस सासूबाई. केवढा होता बोकड्या.
हा आणि कोणी धरला असता ना तुम्हाला तर तुम्हाला चांगला चेचून काढला असता.
हा मी मेवण्याचं नाव सांगितलं असतं सासूबाईचं, मेवण्याचं.
हा म्हणजे
हा मग माझ्या नवऱ्याला आणू द्या.
मग कमून जाऊन दिलं, हे पुणार नाही मला.
अ चटई टाका तिकडं, ऊन आलं इकडं. चला झालाय स्वयंपाक, खाऊन घ्या. आणि कुठं हिंडत आहे कवा धरून, कुठं हिंडत आहे?
धोसा ना साना
हे काय धुतोय ना.
बास ना.
हो आणि का आता तुम्ही धुवा, हात धुवा.
आता मटण खायचं म्हणलो कशाला हात धुवायचे मेवणे बा. चला पटक्यास, चला चला
चला ना, काय टाइमपास चाललाय
आलो आलो, चला चला चला.
मम्मी कशी आहे मग मम्मी ट्रिप?
सासूबाई पशी बसवतो बर का, तुम्ही नंतर जेवायला बसा सासूबाई, मागच्या वेळेस सारखं.
ते भाकऱ्या खोला आता, माग सारखा थोड्या माग सारखा
हो आधी मला खाऊ द्या, जर उरलं का मग तुम्हाला बघू. बाबू
जावायला द्यायचं का नाही
राहू दे पोराला खाऊ पोटभर. सरक पलीकडे.
आता मग हे मला
आता? आधी चाखून सांगायचं की कालवण कसं झालंय, नवीन मसाला वापरलाय तर सांगा. हा काय सांगत आहे खरं काय?
एकच नंबर रेशमी.
अजून 2-3 पाकिट मागवते हा
अगो
ओ मला
मसाल्याचे.
थांबा ना, काय मला मला
बावड्या
हा चाकून बघू काय?
आत्या भाकरी घ्या तुम्हाला.
आ मम्मी एक नंबर आहे. वा वा बायको वा, एक नंबर.
हो मेवणे भाऊ, मला
रेशमे, मंदीला वाटी भर दे, चक्करच येईन मंदीला.
भारी केलं ना. एकच पीस टाकी ते वाटीभर रसा देते, मग तिला कळन मा हाताला कशी चव येती.
चव आहे.
सासूबाई मला,
आत्या सांगू नका बर का, थांबा की.
हा म्हणा काय मध्ये मध्ये
आत्या सांगू नका बर का तो मसाला ऑर्डर केलता म्हणून.
नाही नाही रेशमे, मला वाटतंय पियावाच.
हा हळू आत्या, पुळखंडी लागायची.
काय म्हणली?
काय नाही, धराव भाकरी तोडून ठेवल्या तिथं, तुम्ही घ्या इथून.
मला
देतो ना.
मागासारखा ते घे ना ते
चला आत्या सुरू करा.
मला
हा म्हणा, हा थांबा ना, देताय ना ते वाढून.
आत्या करा सुरू.
हो सासूबाई मला.
तुमच्यासाठी आणली भाकर बाजरीची.
हा बाजरीची भाकर आवडते मला.
हा, आणि गवारीच्या शेंगा.
गवारी शेंगा. हो सासूबाई हे काय आहे?
परत
गवारच्या शेंगा.
मटण खालाल तुम्ही? मटण
मटण आणि दारू खाऊ का सरस थोबाडावर उतलंय ना सगळं खाणं. हे भाजीपाला काय नरड्याला लागतोय का?
सासूबाई मटण द्या ना आजचे दिवस, नाही ते मोगच बोकडे धरून आण ना मी परत.
पुन्हा खात्या बाबाच चांगला मेघ घालीन नरड्यात मटण सोडून.
8 दिवस जाईन तो, 8 दिवस केवढा होता.
हो खा तुम्ही.
मला नाही देत होय? जेवा जेवा, मला काय भूक नाही, मी उगा तुमची मजा करीत होतो. नंतर जेवण मी.
हा खा मग. हो चुरा
हा माझी झाकून का भाकर. हा हा
चुरा भाकर आत्या चुरा.
वा रे वा, एक नंबर भारी मटण.
मस्त ना. अजून घ्या बर का, तुम्ही थोडंच घेतलंय. आत्या तुम्ही पण घ्या चुरा.
हा घेतो ना.
आत्या तुम्ही घ्या अजून चुरा, चांगले चांगले. आ! ओ, बाळ, बाळ!
मला मटण.
रेशमे जाऊ दे, पळू दे, मरू दे. खाते मी दणकून खाते.